नमस्कार, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज सकाळी नाश्त्यासाठी पोहे बनवले आहेत आणि डब्यासाठी साबुदाण्याची खिचडी. आणि आज आम्हाला जायचं आहे शॉपिंग करायला. तर आता आम्ही निघालो आहोत नेरूळला जाण्यासाठी. तिथूनच मुलासाठी कपडे आणि घ्यायचे आहेत. आणि आता आम्ही आलो दुकानामध्ये. तर इथे खूप छान छान टी शर्ट्स आहेत आणि जी मुलं आता कॉलेजला जाणार आहेत त्यांच्यासाठी भरपूर व्हरायटी आहे इथे. आणि माझ्या मुलाचंही कॉलेज सुरू होणार आहे, त्यासाठीच आम्ही कपडे घ्यायला आलो आहोत. इथे खूप सारे टी शर्ट पाहिल्यानंतर आम्ही 5 टी शर्ट सिलेक्ट केले आहेत आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहे आणि कलर कॉम्बिनेशन आणि कपडा वगैरे खूपच छान आहे इथे. या दुकानात इतके व्हरायटी आहेत, इतके कलर कॉम्बिनेशन आहेत की आम्हाला सिलेक्ट करायला वेळ नाही लागला. 15 ते 20 मिनटात आमचं काम झालं आहे. इथून आम्ही 5 टी शर्ट आणि 2-3 पॅन्टसुद्धा घेतले आहेत. तर आता आम्ही घरी आलो आहोत आणि मुलाने कपडेसुद्धा ट्राय केले आहे. एकदम बरोबर झाले आहेत कपडे. आणि आता संध्याकाळी नाश्त्याच्या तयारीसाठी मी शिमला मिरची, गाजर आणि कांदा घेतला आहे. गाजर किसून घेतला आहे आणि हे सर्व कढईत परतवून त्यात बटाटे घालून मी सँडविचची भाजी करून घेतली आहे आणि फक्त ब्रेडला लावून त्याचे सँडविच बनवले आहेत. तर संध्याकाळचा नाश्ता रेडी आहे. आणि क्लासमध्ये माझ्या मुलांनी आज ही सुंदर फुलदाणी काढली आहे. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.